नमस्कार. मोफत वृक्ष वितरण कार्यक्रम ओम हास्य मंडळ, नाना नानी पार्क, खामगाव, जिल्हा बुलढाणा यांच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून वृक्षांचे बालतरू, ज्याला वृक्षवान आम्ही म्हणतो, त्याचं मोफत वितरण खामगाव शहरात आणि नजीकच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी सुरू असून यामध्ये फळबाग शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोफत वृक्ष या ठिकाणी वाटप सुरू आहे. आणि आज दिनांक 29 जुलै 2024 रोजी खामगाव शहरातील तेली समाज महिला मंडळाच्या वतीने मोफत वृक्ष वाटप कार्यक्रमात या महिलांनी खूप छान सहकार्य केलेलं आहे. हजारो वृक्ष आज रोजी या ठिकाणी शहरी आणि ग्रामीण भागातील लोकांना वितरण करण्यात आलेलं आहे. तेली समाज महिला मंडळ हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असते आणि यावेळेस त्यांनी पर्यावरण क्षेत्रातही काम करण्याची संधी प्राप्त करून घेतली ती ओम हास्य मंडळ यांच्याद्वारे. ओम हास्य मंडळचे हे आपण बघत आहात गोपालजी चौधरी, विनोद चौधरी आणि केसरी रंगाच्या साड्यांमध्ये ज्या महिला आपण बघत आहात ह्या तेली समाज महिला मंडळ असून यांचं भरपूर योगदान सामाजिक कार्यात असते. एक लक्ष वृक्षवान, एक लक्ष वृक्ष बालतरू वितरणाचा संकल्प असून याकरिता वेगवेगळ्या संस्थांचं सहकार्य गेल्या अनेक दिवसांपासून घेण्यात येत आहेत. बघा, ह्या महिला सर्व घोषणा देत आहे, झाडे लावा झाडे जगवा. आपणही या उपक्रमात सहभागी व्हावं एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.